तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी वन बी एच के आणि टू बी एच केचे अतिशय सुंदर फ्लॅट घेऊन आलो आहे आणि लोकेशन असणार आहे नाशिकमधील बळी मंदिर. बळी मंदिर आणि म्हसरूळ लिंक रोड टच आपला आजचा हा प्रोजेक्ट असणार आहे, जे की एकदम प्राईम लोकेशन असणार आहे. आपल्या या प्रोजेक्टच्या समोर आपण हा अठरा मीटर मेन रोड बघू शकतो, जो की समोरून बळी मंदिरकडनं येतोय आणि या साईडला म्हसरूळकडे जातोय. अशा एकदम प्राईम लोकेशनला आपला आजचा हा प्रोजेक्ट असणार आहे. याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर आपल्या या प्रोजेक्टमध्ये आपल्याला वन बी एच के पण मिळणार आहे आणि two B H K flat पण मिळणार आहे. आणि साईज जर बघितली तर वन बी एच के फ्लॅट तुम्हाला सहाशे पंच्याऐंशी स्क्वेअर फीटचा मिळणार आहे. टू बी एच के आठशे पंच्याहत्तर आणि नऊशे पंच्याऐंशी अशा दोन साईजमध्ये आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. आणि सर्वात प्रथम आपलं एलिव्हेशन जे की ह्या प्रकारचं असणार आहे. आपल्या प्रोजेक्टच्या समोरच्या बाजूला हे सर्व कमर्शियल शॉप आहेत, जे की सर्व सोल्ड आउट झालेले आहेत. आणि बाकी आपण जर आजूबाजूला बघितलं, आपल्या या प्रोजेक्टच्या आजूबाजूला सर्व गोष्टी आपल्याला अवेलेबल होतात, म्हणजे मार्केट, स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल आपल्या या प्रोजेक्टपासून फक्त आठशे मीटर किंवा एक किलोमीटरच्या अंतर्गत असणार आहे. असं झाला संपूर्ण हा आपला आजूबाजूचा परिसर. आता आतमध्ये पण बघूया, चला. आपल्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला दोघी बाजूला एक्झिट आणि एंट्री मिळते. त्यातील ही एक बाजू आहे, त्या साईडला आपल्याला एक कॉमन वॉशरूम पण दिलेला आहे. आणि इथून पुढे आल्यानंतर ही आपली पार्किंग असणार आहे. पार्किंगची साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी पार्किंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. या ठिकाणी आपण जर पार्किंग बघितली तर ही संपूर्ण कॉमन पार्किंग असणार आहे. बाकी आजूबाजूला पूर्ण कॉलनी आपल्याला इथे बघायला मिळते. आपल्या पार्किंगपासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपला मेन एंट्रन्स एरिया असणार आहे. आपल्या या एंट्रन्स एरियामध्ये इकडे आपल्याला एक लिफ्ट बघायला मिळते आणि लिफ्ट लिफ्ट आपल्याला बॅटरी बॅकअपसोबत मिळणार आहे. आणि आपल्या लिफ्टसाठी ते आपल्याला सेपरेट सोलार लावून दिलेला आहे. लिफ्टच नाही तर आपल्या या पूर्ण सोसायटीमध्ये जेवढे पण कॉमन लाईट असणार आहेत. आणि लिफ्टच्या समोर इथे असणार आहे आपला जिना. तर वरती पण बघूया. आपल्या प्रत्येक मजल्यावर आपल्याला चार फ्लॅट बघायला मिळतात. त्यामधील दोन हे समोरच्या बाजूला आहेत आणि दोन बॅक साईडला असणार आहे. आणि सर्व फ्लॅटच्या मध्यभागी इथे तुमची लिफ्ट असणार आहे. To B H K flat आपण हे पुढे बघूया, पण पहिले आपण आपले one B H K flat बघूया. तर हा असणार आहे आपला one B H K flat, जो की सहाशे पंच्याऐंशी स्क्वेअर फीटचा आहे. आणि रूम साईज खूपच मोठी रूम साईज आहे, ज्याला अटॅच इकडे बाल्कनी पण बघायला मिळते.
तर लिव्हिंग एरियाची साईज किंवा कुठल्याही रूमची साईज ही आपल्याला मोठीच बघायला मिळते. ज्या ठिकाणी आपण बघू शकतो की अकरा फूट बाय पंधरा फुटाचा असा प्रशस्त लिव्हिंग एरिया तुम्हाला यामध्ये बघायला मिळतोय. साईज मोठी असल्यामुळे सिटिंग अरेंजमेंट पण एकदम जबरदस्त होते. म्हणजे तुमच्या लिव्हिंग एरियामध्ये सोफा पण व्यवस्थित बसतो, त्यासोबत तुमच्या डायनिंग अरेंजमेंट पण एकदम व्यवस्थित होऊ शकते. असा लिव्हिंग एरिया समोरच्या बाजूला तुम्हाला टी व्हीसाठी पॉईंट काढून दिलेला आहे आणि इथून पुढे आल्यानंतर इथे असणार आहे तुमचं किचन. साईज मोठी आहे, जवळपास दहा फूट बाय चौदा फुटाचं किचन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. समोरच्या बाजूला तुमचा किचन ओटा आहे जो की वास्तुप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेलाच मिळणार आहे. आपल्या किचनमध्ये ज्या ज्या गरजेच्या गोष्टी आहेत सर्व आपल्या इथे प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे सर्व इलेक्ट्रिक पॉईंट म्हणजे फ्रीज, मिक्सर ओव्हन आणि त्याचप्रमाणे तुमच्या वॉटर प्युरिफायरसाठी सर्व पॉईंट इथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. तुमच्या किचनमध्ये व प्रत्येक रूममध्ये व्हेंटिलेशन हे अतिशय उत्तम राहणार आहे. कारण की हा जर आपण वन बी एच केचा फ्लॅट बघितला तर वन बी एच केच्या फ्लॅटचे प्रत्येक रूम आपण जर बघितले तर हे रोड फ्रंट आहेत, त्यामुळे व्हेंटिलेशनची तुम्हाला कधीच अडचण होणार नाही आहे. आणि आपल्या या प्रोजेक्टच्या आजूबाजूच्या साईडला पण पूर्ण ओपन एरिया मिळतोय, कारण की मागच्या बाजूला रो हाऊस आहेत, बाजूला ओपन स्पेस आहे आणि समोर रस्ता आहे. म्हणजे तीन ठिकाणी आपल्याला ओपन एरिया इथे बघायला मिळतो. म्हणजे प्रकाश आणि व्हेंटिलेशनची तुम्हाला भविष्यामध्ये कधीच अडचण होणार नाही. तर असं झालं तुमचं किचन. किचनपासून पुढे आल्यानंतर आपल्याला एक सेकंड महत्त्वाची गोष्ट बघायला मिळते, जे म्हणजे तुमचं वॉशरूम. डब्ल्यू सी आणि बाथ दोघंही सेपरेट केलेले आहेत आणि दोघंही सेपरेट करून पण चांगली मोठी जागा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. इथे तुमचं डब्ल्यू सी आहे आणि या ठिकाणी तुमचं बाथरूम. बाथरूमसाठी या टाईल्स यूज केल्या आहेत ना, ह्या तर खूपच मस्त आहे. पूर्ण मॅट फिनिशमध्ये टाईल्स इथे बघायला मिळतात. अशा प्रकारच्या टाईल्स आणि या बजेटमध्ये तुम्हाला मिळणार नाही आहे. टाईल्स मी तुम्हाला व्हिडिओ शेवटी सांगणार आहे, पण त्याआधी आपण हा संपूर्ण फ्लॅट बघून घेऊया. आणि इथून पुढे तुमचा हा एक बेडरूम. साईज मिळते अकरा फूट बाय अकरा फूट. एक मोठी विंडो आहे ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन तुमच्या या रूममध्ये असणार आहे. आणि विंडो पण बघितल्या तर ॲल्बॉसची फिटिंग आपल्याला या ठिकाणी मिळते, प्रीमियम फिटिंग मिळते. आणि जसं की तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतं, आपला हा वन बी एच के फ्लॅट हा रोड फ्रंट आहे. प्रत्येक रूम ही रोड साईडला येते, त्यामुळे चांगलं प्रकाश, व्हेंटिलेशन तुम्हाला सगळीकडेच मिळेल.
आपल्या बेडरूममध्ये आपल्याला इथे लॉफ्ट पण प्रोव्हाइड केला आहे. बेडरूममध्ये नाही तर किचनमध्ये पण आपल्याला लॉफ्ट बघायला मिळणार आहे. असा हा आपला फर्स्ट वन बी एच के आहे. आता आपण आपला second two B H K पण बघूया. चला, आता या दोघही बाजूला आपले टू बी एच के आहे, त्यातील आपण हा एक बघूया, ज्यामध्ये आपण जर साईज बघितली तर आठशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीटचा हा तुम्हाला मोठा टू बी एच के बघायला मिळतो. तुम्ही हॉल साईज बघू शकता, किती मोठी हॉल साईज आपल्याला या ठिकाणी मिळते. त्या ठिकाणी तुम्हाला एकोणावीस फुटाचा असा प्रशस्त लिव्हिंग एरिया इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. डायनिंग एरिया, सोफा अरेंजमेंट जबरदस्त होणार आहे आणि त्यासोबतच तुम्ही ते फर्निचर पण एक जबरदस्त करू शकता. सर्व इलेक्ट्रिक फिटिंग तुम्हाला या ठिकाणी सुद्धा करून दिलेले आहेत. आणि या टू बी एच केमध्ये पण आपले तीन रूम हे रोड फ्रंट येतात, ज्यातील आपला लिव्हिंग एरिया आहे, त्याची ही बाल्कनी आहे जी की रोड फ्रंट असणार आहे. आपल्या जेवढ्या पण बाल्कनी असणार आहेत ना, या सर्व कवर्ड बाल्कनी आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेल्या आहेत. असा झाला आपला हा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियापासून आपल्याला दोघं साईडला रूम मिळत आहेत. या ठिकाणी आपलं किचन असणार आहे आणि किचनची साईज पण चांगली मिळते, जवळपास दहा बाय दहाचं किचन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. एल शेपमध्ये तुमचा किचन ओटा वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेलाच मिळतोय आणि इकडे तुमच्या फ्रीजसाठी सेपरेट एरिया पण इथे बनवून दिलेला आहे. सर्व इलेक्ट्रिक फिटिंग आपल्याला इथे पण प्रोव्हाइड करून दिलेली आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला इथे लॉफ्ट पण देण्यात आलेला आहे. आणि इकडे तुमचा हा टू बी एच के फ्लॅटचा ड्राय एरिया. लिव्हिंगच्या बाजूला आपल्याला इथे दोघे बेडरूम बघायला मिळतात, ज्यातील हा एक बेडरूम आहे जो की आपल्याला इथे मास्टर मिळणार आहे. साईज मिळते जवळपास आपल्याला दहा फूट बाय दहा फूट. दोन मोठ्या विंडो आहेत ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन अतिशय उत्तम असणार आहे. हा पण रूम जो आहे हा आपला रोड फेसिंग असणार आहे आणि या रूमला अटॅच इकडे आपल्याला हे वॉशरूम बघायला मिळतं. दोघं रूमच्या मध्यभागी तुमची बेसिन असणार आहे आणि या साईडला तुमचं इंडियन वॉशरूम. आणि हा तुमचा सेकंड बेडरूम जो की मिळतोय दहा फूट बाय दहा फुटाच्या साईजमध्ये. या ठिकाणी पण आपल्याला एक विंडो मिळते ज्यामुळे चांगला प्रकाश व्हेंटिलेशन तुम्हाला या ठिकाणी पण मिळणार आहे. आणि या बेडरूममध्ये पण आपल्याला लॉफ्ट प्रोव्हाइड करून दिलेला आहे. तर असा संपूर्ण आपला प्रोजेक्ट आहे. प्राइसिंग बघितली तर वन बी एच के जो आहे हा आपला सहाशे पंच्याऐंशी स्क्वेअर फीटचा आहे आणि तो तुम्हाला ऑल इन्क्लूड सव्वीस लाख सदुसष्ट हजारामध्ये मिळणार आहे. आणि त्यामध्ये अजून थोडा मोठा आहे टू बी एच के आहे जो की असणार आहे आठशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीटचा आणि प्राइसिंग तेहतीस लाख चौसष्ट हजारामध्ये मिळणार आहे. आणि त्यापेक्षाही मोठा टू बी एच के हवा असेल तर तोही उपलब्ध आहे. साईज मिळणार आहे नऊशे पंच्याऐंशी स्क्वेअर फीट म्हणजे जवळपास एक हजार स्क्वेअर फीटचा तुम्हाला दुसरा टू बी एच के मिळणार आहे आणि प्राईस मिळणार आहे सदतीस लाख सत्तर हजारामध्ये.
तर असा संपूर्ण आपला प्रोजेक्ट आहे. तुम्हाला जर या प्रोजेक्टवर व्हिजिट करायची किंवा याची अधिक माहिती हवी तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या या साईटवर व्हिजिट करा. तर असा संपूर्ण आपला one B H K आणि टू बी एच के फ्लॅटचा प्रोजेक्ट आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.